Idli dosa sambar chutney chutney.
ए, ओरडू नको.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं आपल्या Housewifeshona या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजचा हा व्हिडिओ खूप खास आणि स्पेशल असणार आहे, कारण आजचा हा व्हिडिओ खास फूड स्टॉल या संबंधित असणार आहे, म्हणजे खाण्याविषयी असणार आहे. या ठिकाणी बघू शकता माझ्या दोन्ही मुलांचं त्या ठिकाणी अबॅकसचं प्राइस डिस्ट्रीब्युशन होतं, त्यावेळेस आम्ही या ठिकाणी या शॉपला भेट दिली होती. खूप छान आहे, खूप छान वफल्स या ठिकाणी भेटतात वेगवेगळ्या. तर या ठिकाणी बघू शकता माझी मुलं, मी या ठिकाणी मी गेलो होतो. माझ्या मुलांची खूप दिवसापासूनची इच्छा होती, त्यांना वफल्स खायचे होते आणि आम्ही पहिल्यांदा कधी खाल्ले नव्हते, त्याच्यामुळे मी म्हटलं चला आज एकच म्हणजे पीस मागवूयात त्या ठिकाणी, कारण पहिले कधी खाल्ले नव्हते तर खाऊ की नाही याची म्हणजे शक्यता जरा कमीच होती. मेन म्हणजे ते खूप गोड होतं, तर त्याच्यामुळे आम्ही एकच त्या ठिकाणी ऑर्डर दिली होती दोन्ही मुलांसाठी. माझी मुलं खूप खुश होती कारण त्यांना आज वफल्स खायला मिळणार होतं. पार्टी होती ऍक्च्युली ही त्यांच्यासाठी, कारण खूप छान त्यांनी त्या ठिकाणी बक्षीस मिळवलं होतं, त्या ठिकाणी प्राइज मिळवलं होतं. त्या ठिकाणी आम्ही वफल्सची ऑर्डर दिली होती. अशा पद्धतीने समोर बघू शकता त्याची ही मशीन आहे वफल्सची. तर ते त्या ठिकाणी त्याची, अं, एकच ऑर्डर दिली होती आणि ती ऑर्डर देखील आता आलेली आहे. आपण बघूयात कशा पद्धतीने वफल्स आहे. तर मी चॉकलेटमध्ये ऍक्च्युली ऑर्डर दिली होती. तर अशा पद्धतीने वफल्स त्या ठिकाणी भेटतं, क्रंची असतं आणि गोड. ह्याच्यामध्ये टू पीस येणार होते. बघा या ठिकाणी जॉईंट आहे त्या ठिकाणी हे. तर दोघांनी देखील खूप छान एन्जॉय केला त्या ठिकाणी. ते वफल्सचा खूप खुश होते, कारण खूप दिवसापासूनची इच्छा त्यांची वफल्स खाण्याची आज पूर्ण झाली होती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण खूप साऱ्या गोष्टी मी या ठिकाणी शेअर केलेल्या आहेत.
मुलांनी या ठिकाणी बघू शकता खूप छान एन्जॉय केलेला आहे, वफल्स खाल्लेला आहे आणि त्यामध्ये खूप खूप खुश आहेत. पण आम्ही या ठिकाणी खायचं बाकी होतो ना, आम्हाला देखील खायचं होतं, तर त्याच्यासाठी आम्ही पुढे गेलो. खूप छान एक स्टॉल आहे तो तुम्हाला मी आज दाखवणार आहे. खूप छान त्या ठिकाणी फूड भेटते, तर ते कोणतं हे आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या ठिकाणी फ्रुट्स असतील, भाजी असतील, याचे देखील स्टॉल असतात. दोन्ही साईडला रोडच्या खूप स्टॉल आहेत त्या ठिकाणी. खाऊचे देखील आहेत, म्हणजे फूड स्टॉल देखील तुम्हाला पाहायला भेटतील आणि भाज्यांचे देखील, फळांचे देखील स्टॉल तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतील. अप्रतिम चव असते या ठिकाणी प्रत्येक फूड स्टॉलची, तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी व्हिजिट करा. तर हे ठिकाण कोणतं ते मी तुम्हाला दाखवते. त्याच्या अगोदर आपण काय खाल्लंय हे मी तुम्हाला सांगते. तर या ठिकाणी हे एस फ्लेवर्स लोणी डोसा या स्टॉलवरती आपण व्हिजिट केलेली होती. खूप छान अप्रतिम चवीला हा डोसा लागतो. जास्तीत जास्त स्पॉन्ज डोसा या ठिकाणी लोक जास्त खातात. अतिशय छान चव लागते या ठिकाणी.
देखो मेरी ट्रॉफी.
खाली बस, खाली बस, खाली बस.
माझी ट्रॉफी आईच्या हातात मध्ये.
माझ्या छोट्याची ट्रॉफी माझ्या हातात होती, त्याच्यामुळे माझ्या छोट्याला त्याची काळजी लागून राहिली होती की माझी आई माझी ट्रॉफी व्यवस्थित सांभाळेल का. पण चांगलं आहे की मुलांना बाबा त्याची कदर आहे, काळजी आहे, तर ही गोष्ट छान आहे. या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारची मशीन आहे त्यांच्याकडे डोश्याची. खूप छान डोसे बनवतात हे आणि मेन म्हणजे खूप ऑर्डर असते, खूप लोकांची गर्दी असते या ठिकाणी आणि खूप छान लागतात चवीला स्पॉन्ज डोसा. तर आम्ही या ठिकाणी स्पॉन्ज डोशाची त्या ठिकाणी ऑर्डर केली होती. बऱ्याचदा जास्तीत जास्त करून स्पॉन्ज डोसाच या ठिकाणी खाल्ला जातो. इतर मसाले देखील आहेत, ते देखील तुम्हाला मी दाखवणार आहे. कोणकोणते या ठिकाणी फ्लेवर्स भेटतात त्या डोशामध्ये देखील, हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठीच तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण खूप साऱ्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत.
आता
ठिकाण कुठे हे मी तुम्हाला सांगते. तर वसंत विहारलाच म्हणजे upvan phase two या ठिकाणी हे स्टॉल लागतात. बरेच स्टॉल असतात या ठिकाणी आणि प्रत्येक स्टॉलची या ठिकाणी खूप छान अशी चव आहे. हे अशा प्रकारचे त्या ठिकाणी डोसे भेटतात वेगवेगळ्या फ्लेवर्स मध्ये. सो फायनली आम्ही या ठिकाणी वफल्स, स्पॉन्ज डोसा त्या ठिकाणी छान असा एन्जॉय केला. त्यानंतर आम्ही घरी निघालो. घरी जात असताना आम्हाला एक छोटंसं गार्डन या ठिकाणी दिसलं. दिसलं म्हणजे ऍक्च्युली आम्ही इथे बऱ्याच बऱ्याच वेळा जातो.
ज्या ज्या वेळेस आम्ही वसंत विहारला जातो एक स्टॉलवरती वगैरे खाण्यासाठी, तर त्यावेळेस आम्ही या ठिकाणी जातोच जातो, कारण मुलं देखील खूप या ठिकाणी एन्जॉय करतात. फिजिकल ऍक्टिव्हिटी होते त्यांची या ठिकाणी. आणि अशा ठिकाणी नक्कीच आपण गेलं पाहिजे एकदा तरी, एक आठवड्यातून दोनदा तरी असं ऍक्च्युली मुलांना बाहेर घेऊन गेलंच पाहिजे, जेणेकरून मुलं देखील फ्रेश होतात आणि आपला देखील ऍक्च्युली रोजच्या कामातून धकाधकीतून म्हणतात ना, तर आपल्याला देखील एक चेंज भेटतो त्या ठिकाणी. बघू शकता या ठिकाणी माझी मुलं खूप खुश होती आणि एन्जॉय करत होती, छान असं खेळत होती. त्यांना त्यांना बघून आम्हाला देखील खूप छान वाटत होतं. या ठिकाणी बघू शकता माझा छोटा त्या ठिकाणी पडला, पण thank God की त्याला काही लागलं नाही. अशा वेळेस आपण एवढं लक्ष देऊन देखील मुले असं काही काही ना काहीतरी कारभार करत असतात, पण त्यावेळेस तुम्ही आपल्या मुलांकडे प्लीज लक्ष द्या. आमचं लक्ष होतं तर देखील त्याने हा घोटाळा केला, पण त्याला लागलं नाही, तेच बरं झालं. माझ्या मुलांनी कोणकोणते गेम त्या ठिकाणी खेळला, कसा एन्जॉय केला, हेच मला या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही देखील त्या गोष्टीचा आनंद घ्या. मग कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? खूप छान वाटलं ना? असंच अधूनमधून आपल्या मुलांना असा या निसर्गाच्या सानिध्यात म्हणत आपण घेऊन गेलंच पाहिजे, जेणेकरून मुलं देखील फ्रेश होतात आणि आपण देखील फ्रेश होतो. कारण रोजचं तेच तेच असतं काम, काम करा, जेवण करा, रोज रोज तेच तेच असतं. तर मुलांना देखील आपण काहीतरी असं नेलं पाहिजे, जेणेकरून मुलं देखील आनंदित होतील आणि आपण देखील आनंदित होऊ. एक फ्रेश वातावरण घरामध्ये, पॉझिटिव्हिटी निर्माण होते याच्यामुळं.
तर नक्कीच असं अधूनमधून मुलांना घे घेऊन जात जा किंवा आपण स्वतः देखील आपल्या फॅमिली सोबत असं गेलं पाहिजे. मला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.